हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. साडेचार वाजल्यानं कार्तिकचे पप्पांना कामावरून आलेत, तर मी चाय बनवते. तर काय खायचं चाय बरोबर, तर आपला हाय चिवडा तो संपवायलाच पाहिजे, नाही तर तो खराब होऊन जाईल. कार्तिकला का तो चिवडा आवडत नाही, मी आणि त्याच्या पप्पाच खाऊन आता संपवणार आहे. इथं आम्ही मस्तपैकी असं नाश्ता करून घेतला. तर संध्याकाळी वाजले तर आता साडेसात वाजले. तर पटापट काय स्वयंपाक करायचं करायचं, बाकीचं थोडं काम होतं ते पण केलं आणि थोडं गप्पा मारल्या. तर लय दिवस झाला गप्पा नव्हतं मारत बसलेलं, तर त्या गप्पा मारायच्या वेळेत माहितीच पडलं नाही की टाईम किती झाले, साडेसात वाजले. तर मस्तपैकी इथं डाळ भात कुकर लावून घेते आणि फक्त डाळ भात लावते. काय करते तुम्हाला मी सांगते इथं. तर डाळ अशी भरपूर अशी घेतली, दोन असे मोठे मोठे टमाटर ना काम उभे चिरून टाकलेत आणि भात भातामध्ये मीठ टाकून कुकर लावून घेते, चांगलं शिट्टी करून घेते, तीन चार शिट्ट्या करून घेते. तर मगाशी मी चार साडेचार वाजता करंजा केलेल्या ना, तर तेल तसं ठेवलेलं, तो लय तापलेला, परत हातातून सटकलं पडेल त्याच्यासाठी ते थंड होण्यासाठी त्याच्यावरच ठेवलं. चार शिट्ट्या करून घेतल्या, मस्त की डाळ गाळ झाली. चमच्याने असं टमाटर असं टेचून घेते, पूर्ण टमाटर आणि डाळ दोन्ही पण चमच्याने असं टेचून घेते, पूर्ण मॅश करून घेते, पूर्ण गाळ करते त्याला. असं बघा चांगलं मॅश करून घेते, नाहीतर मग ते खाण्यामध्ये मजा नाही ना चांगलं मॅश नाही केलं तर. इथं मॅश करून झाले आणि त्याच्यात बघा हळद टाकते. आमटीला रंग येण्यासाठी ना काश्मीरी लाल तिखट टाकते अर्धा चमचा, आणि आवडीनुसार आपल्या तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि डाळीला फोडणी मारून घेते. मगाशी पीठ मळताना ना करंजाचं तर त्याच्यात तापवलेलं ना, तर ते तेल तसं ठेवलेलं. नंतर आता ह्याच्यात काम आलं, टोपात ना तेल तर टाकून घेतलं. आता राई, जिरा, कढीपत्ता, लसूण असं टाकून घेते, फोडणी मारून घेते. हे सगळं ना जिन्नस चांगलं भाजून घेते आणि त्याच्यात बघा हे सगळं टाकून घेते डाळ, आणि मस्तपैकी जेवढं आम्हाला पाहिजे तेवढं पाणी त्याच्यात ॲड करते आणि आमटी बनवणार आहे. भात, आमटी आणि भाकर एवढं आज संध्याकाळचं बेत आहे. तर एका साईडला आमटी शिजते आणि एका साईडला मी भाकरीचा तवा ठेवला आहे आणि मधोमध कढई आहे ना अजून थंड झालं नाही म्हणून मी तिथं ठेवले, नाही तर हातावरून सटकलं ना सगळं तेल वाया जाईल, त्याच्यासाठी तिथं पूर्ण थंड होण्यासाठी ठेवले, म्हणजे कसं माझ्या हातात लागेल तसं. आणि इथं बघा मी भाकरी करून घेते आणि भाकरीचं पीठ लई दिवस झालं भाकरी पण खाल्ली नाही आणि संध्याकाळचं रुटीन पण तुमच्यावर शेअर नाही केलं, तर आज संध्याकाळचं रुटीन शेअर करावं म्हटली, म्हणून आज संध्याकाळी साडेचारच्या नंतर रुटीन शेअर करते. आणि त्याच्यात पण दुपारी मी ना करंजा केला, तो व्हिडिओ ना वेग वेगळा अपलोड करते. आणि दिवाळीच्या टायमाला मी व्हिडिओ केला नव्हता, पटापट मला शंकरपाळ्या, करंजा, चा चकली, लाडू पण निवदा निवदाला पाहिजे होतं म्हणून पटापट करून घेतलं. आणि हे की व्हिडिओ केला नाही, फक्त अनारसाचे केलेलं तेच अपलोड केलं आहे. तर आज मला ते सारण सगळं होतं ना, फक्त पीठ मळून करंजा करायचं होतं, तेच दुपारी करत होती. तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत झालं. मग नंतर त्याचे पप्पा आले तर थोडं गप्पा मारल्या. मग साडेसातच्या नंतर स्वयंपाक करायला गेले. करंजाच्या रेसिपीची व्हिडिओ आहे ना तो वेगळा अपलोड करणार, ह्याचं वेगळं अपलोड करणार आहे. संध्याकाळचं रुटीनचं वेगळं आणि त्याचं वेगळं करणार आहे. तर इथं बघा मी ते झालं थंड होण्यासाठी ठेवलेत आणि भरपूर झालेत, नाही म्हटलं वीस पंचवीस तीस तर झाले असेल, मोजले नाही, अंदाज सांगते मी. करंजाना थंड होण्यासाठी ठेवते तिथं, नंतर सकाळी डब्यात भरते. आणि इथं बघा मी भाकरी करून घेते. आणि आज आमटी भात हाय म्हटल्यावर तर भाकरी होणारच आहे. आमटीबरोबर ना भाकरीनं चुरून खायला एक नंबर लागते, छान लागते. आणि त्याच्यात थोडंसं पातळ असायला पाहिजे म्हणजे आमटी, तर जास्त घट्ट पण नाही, जास्त मिळमिळीत पण नाही, मीडियममध्ये असायला पाहिजे, एक नंबर लागते. आणि मला मीडियममध्येच आवडते. आणि घट्ट म्हणजे लावून खाण्यासाठी चपातीबरोबर, आणि पातळ म्हटलं तर भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी असं आवडतं. आणि मला आणि कार्तिकच्या पप्पाला ना भाकरी बनवते, कार्तिक खात नाही, कार्तिकला मी चपाती बनवते. तर इकडे बघा सगळे भाकरी असे करून घेते. आणि ते तिथं बघा उकळी येणार आहे, चांगलं मंद गॅसवर त्याला शिजून घेते डाळीला. आणि उकळी आली की ना कोथिंबीर कट करून ना त्याच्यावर गार्निश करते कोथिंबीरचं. आणि इथं भाकरी करून घेते.
जेवण झालं आणि रात्रीची भांडी घासायला म्हटल्यावर रात्री भांडी घासून झोपल्याशिवाय चैन नाही पडत, कारण की सकाळ उठून ते पसारा बघितला तर चिडचिड होते. तर भांडी घासूनच आहे, थोडी आहे म्हणून पटापट घासून घ्यायचं. आणि मगाशीच मी साडेतीन चार वाजता गॅस पुसून घेतल्या. म्हटलं एवढं काय गॅस माझा घाण नाही झाला, फक्त फडक्याने असं पुसून घेते. गॅस घाण झाला असता तर घासून घेतले असते. फक्त भाकरीचं ना ते पीठ असं उडलं आहे, भाकरी करताना पीठ उडतं ना तसं उडलं आहे, तर पूर्ण काय घाण झालं नाही. फक्त ओल्या कपड्याने असं पुसून घेते सगळीकडे. पहिले ना भांडी घासून घेते. तर माझी भांडी घासायची पद्धत अशी आहे, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत माझी अशीच राहणार आहे, कारण की मला ते असं बरं पडतं आहे. परत एक भाकरी केले म्हणून पहिले जे जे मोठे मोठे आहेत ना ते घासून धुवून एका एका ठिकाणी ठेवते. परात आहे ना मी सिलेंडरच्या इथं खाली ठेवते, दोन परात आहे तिथं ठेवते मी. आणि तवा आहे ना तर ते पण घासून तिकडे ठेवते. ते खलबता वगैरे गॅसच्या इकडे ठेवले ना तिथं ठेवते. ते पाणी नितळते. आणि माझं तेल संपलेलं आणि तेल सगळं आहे ना मी काढून ना कढईत ठेवलेलं कपल्या करंज्या करण्यासाठी, तर तिथंच आहे. तर किटली पूर्ण खाली झाली तर ती पण घासून घेते. भांडी घासून घेते. भांडी घासून झाल्यानंतर सगळं बेसिंगमध्ये ठेवते आणि किचन स्वच्छ पुसून घेते. मग भांडी स्वच्छ असं धुवून घेते. ही माझी पहिल्यापासून पद्धत आहे. सगळी भांडी धुवून घेते. आणि हे आहे ना जाळी भांडी ठेवायची, ती पांढरे पांढरे का झाले तुम्ही असं बोलू नका ते घाण आहे म्हणून, या पाण्यामुळे माझं तसं झालं आहे. नाहीतर मी आठवड्यातून एकदा ना स्वच्छ असं पुसून घेते, घासून घेते जाळी. आणि त्या जाळीला ना दहा वर्ष झालेत आणि इकडचे नाही ती जाळी मी मुंबईवरून येताना घेऊन आले. तर नवीन लग्न झालं तर तेव्हाच घेऊन आले टप वगैरे. ते दहा वर्ष असं दहा वर्षाचे काही काही वस्तू अजून माझ्याकडे आहेत प्लॅस्टिकचे, फुटले नाही काही नाही. फक्त एका साईडला ते गरम पाणी ठेवायला ठेवलं ना तर ते वाफेमुळे एका साईडला चिघळलं आहे, नाहीतर एक नंबर आहे. आणि त्या पा बोरिंगच्या पाण्यामुळे असं झालं आहे. आणि मी इथं आल्यापासून मला सगळीकडे बोरिंगचं पाणीच भेटायला लागले, नळाचं पाणी वापरायला भेटतच नाही सगळीकडे. ते बोरिंगच्या पाण्यामुळे तसं होतं आहे. धुवून धुवून भांडी घासले की नितळा तिथं ठेवले तर बोरिंगच्या पाण्यामुळे ते पांढरं सकट झालं आहे. तर जाळी माझी घाण नाही, घासून स्वच्छ निघते, पण ते का सफेद सफेद निघणारच नाही ते सगळीकडे तसंच आहे. माझ्या टोपाला पण आहे आणि वरतून एक बादली आहे त्याला पण आहे तसंच आहे. ते बोरिंगच्या पाण्यामुळे तसंच होते. आणि इथं बघा भांडी तर माझी सगळी घासून झालं, किचन पण स्वच्छ असं पुसून घेते आणि दूध ठेवते तापवायला. पण सा आता थंडीचा दिवस आहे, फ्रीजवर नाही ठेवलं तरी काही नाही फरक पडत. आणि म्हणून इकडे रात्री झोपताना मी पहिले ना दूध तापवूनच ठेवते आणि गरमी असल्यानं दूध तापवून थंड करून ठेवते, मग फ्रीजमध्ये ठेवते. माझं किचन कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.